नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मेथीची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मेथी मी अगोदर स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ती 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची, म्हणजे यावर जर काही माती असेल तर ती निघून जाईल. तर इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतली, सर्व पाणी काढून घेतलं. तर चला आता फोडणी कशी द्यायची ते बघूया. त्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवली, त्यानंतर पाववाटी शेंगदाणे घातले आणि मध्यम आचेवर शेंगदाणे हलकेसे साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर जास्तही भाजायचे नाही, हलकीशी साल निघायला लागली की लगेच गॅस बंद करायचा आणि शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यास ठेवायचे. आणि आता सारख्याच कढईमध्ये बघा थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता तेल तापलं की यामध्ये स्वच्छ धुतलेली मेथी घालायची. तर साधारणपणे 3 ते 4 जणांना पुरेल इतपत ही मेथीची रस्सा भाजी मी या ठिकाणी बनवत आहे. तर एका जुडीतील अर्धी जुडी इथे मी वापरलेली आहे. तर आता ही तेलामध्ये मेथी व्यवस्थित परतून घ्यायची. आता जरी मेथी जास्त दिसत असली तर शिजल्यानंतर ही बघा अशी आकसते आणि कमी होते. तर तेलामध्ये मेथी ही मिनिटभर चांगली परतून घ्यायची. तर आता बघा मेथीची क्वांटिटी ही कमी झालेली आहे. तर बरेच जण यामध्ये लगेच मीठ ऍड करतात, परंतु मी मीठ ऍड न करताच ही व्यवस्थित बारीक गॅसवर आता 3 ते 4 मिनिटं शिजवून घेणार आहे, म्हणजे ती थोडीशी शिजली सुद्धा जाईल. आता मेथी शिजते तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, तर इथे मी साल काढलेली नाही, तुम्ही साल काढून घेतली तरी चालेल. त्यानंतर आता यामध्ये भाजी कितपत तिखट हवी तसं तिखट हिरवी मिरची वापरायची. तर इथे मी 4 मिरच्या घेतल्या, तर मिरची तिखट आहे म्हणून मी 4च घेतल्या. त्यानंतर भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि सुरुवातीला पाणी न घालता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं आणि पुन्हा याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर बघा या पद्धतीने एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची. तर रस्सा भाजीसाठी वाटण तयार झालेलं आहे आणि इकडे भाजी सुद्धा थोडी शिजलेली आहे. तर पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. भाजीला बघा हलकसं पाणी सुद्धा सुटलेलं आहे आणि मीठ न घातल्याने भाजीचा रंग देखील बदललेला नाही. जर यामध्ये मीठ जर लगेच ऍड केलं असतं ना तर भाजीचा थोडासा रंग बदलतो, त्यामुळे मी मीठ लगेच घातलेलं नाही. आणि आता लगेच यामध्ये तयार केलेलं हे शेंगदाण्याचं वाटण घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. शक्यतो हिरव्या पालेभाज्या ज्या आपण शिजवून घेतो तेव्हा यावर झाकण ठेवायचं नाही, तर झाकण न ठेवताच ही भाजी मी शिजवून घेतली. तर हे वाटण होतं ना ते भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये भाजीला रस्सा कितपत हवा तेवढं पाणी घालायचं. तर साधारणपणे मी इथे 2 ग्लास पाणी ऍड करते आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा चांगलं मिक्स करून घेते. तर आता भाजीची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार मीठ ऍड करायचं.
पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता मध्यम आचेवर भाजी ही चांगली खळखळून उकळून घ्यायची, म्हणजे मेथी सुद्धा व्यवस्थित शिजली जाईल. तसं तर आपण अगोदरच मेथी ही शिजवून घेतलेली आहे, तरी सुद्धा तिचा देठ हा दाबून बघायचा. तो जर हाताने व्यवस्थित स्मॅश झाला तर समजायचं मेथीची भाजी ही परफेक्ट शिजलेली आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे, भाजी सुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. तयार भाजी गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते. तर एकदा या पद्धतीची शेंगदाणा घालून मेथीची रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास आपल्या रेसिपीला नक्की एक लाईक करा. धन्यवाद.